नमस्कार. तर हा एक लेख मला सुचला, तो मी लिहिला. ह्या लेखाचं नाव आहे नकोच ती इंग्रजी. नकोच ती इंग्रजी. या इंग्रजी भाषेवर आम्ही नेहमीच टीका करतो, तिच्या बापाला सोडित नाहीत. अहो, साहजिक आहे, प्रत्येकाने राष्ट्रभाषा वापरावी. हिंदी म्हणा, आपली मराठी, जी आपली मातृभाषा असेल. पण इंग्रजी कशामुळे? या इंग्रजीचं दुखणंच तसं आहे. एका शब्दाचे दोन दोन अर्थ होतात. आता कधी स्पेलिंग वेगळं असेल तरी पण त्याचा उच्चार तर तोच असतो, हो की नाही? समजा आता हा बायपास शब्द घ्या. बायपास, अमक्या अमक्याची बायपास सर्जरी झाली असं आपण ऐकतो आणि पोटात धडकीच भरते, भीती वाटते. बायपास सर्जरी, बायपास सर्जरी असं कोणी म्हणलं की एकदम आपल्याला म्हणजे अंगावर काटा येतो. बरं, ते ठीक आहे. आता दुसरं बघा. हाच बायपास शब्द राहू द्या तसाच. आणि आता ऐका, कुणीतरी म्हणतो, बीड ते संभाजीनगर बायपास रोड जो आहे त्या रोडने मी आलो. पहा, किती मस्त वाटतं मनाला हे ऐकून, हो ना? आता पहिल्यांदा बायपास सर्जरी म्हणलं की तुम्ही घाबरलात आणि आता बायपास रोड म्हणलं की एकदम खुश. म्हणजे शब्द तोच आहे बायपास, पण त्याचा अर्थ बदलला, हो ना? आता दुसरा शब्द पहा, इंटरटेन. एखादा म्हणतो दुसऱ्याला, अहो, इथं बरेच श्रोते आहेत, तुम्ही थोडा वेळ चांगले जोक सांगा आणि सगळ्यांना एंटरटेन करा. एंटरटेन. पहा, आता दुसऱ्या ठिकाणी बघा. ऑफिसमधला एखादा बॉस कारकुनाला म्हणतो, तुम्ही उगा सारखा तेच तेच म्हणू नका आणि सारवासारवी करू नका. तुम्ही कितीही समर्थन केलं तरी ते एंटरटेन केलं जाणार नाही. पहा, ऐकलं? पहिले एंटरटेन आणि दुसरं इंटरटेन, अर्थ वेगळा. आता तिसरा एखादा शब्द घ्या. एक जण म्हणतो कोणीतरी, परवा मी 1 लाखाची पॉलिसी काढली बरं का, मनाला फार आनंद झाला. 1 लाखाची पॉलिसी. आता दुसरीकडे बघा. एखादा नवरा आपल्या बायकोवर खूप चिडतो आणि म्हणतो, काय दरवेळी तुझं काहीतरी वेगळंच असतं ग, अकारण मला त्रास देत राहतेस, असं वागण्यामुळे तुझी काय पॉलिसी आहे? पहा आहे. पहिली होती पॉलिसी ती LIC policy आणि दुसऱ्या वाक्यात एका बायकोची पॉलिसी. अशा दोन्ही पॉलिश्या तुम्हाला कशा वाटल्या ऐकायला? पॉलिशा.
असे किती शब्द सांगायचे? शेताहून फाट्याच्या परीक्षा. आम्ही चिडतो ते उगीच नव्हे. आता आपली मराठी हिंदी भाषा बघा बरं, प्रत्येक वाक्यात वेगवेगळे शब्द. असा आखडूपणा नाही. म्हणून शेवटी असं म्हणावं असं वाटतं की उचला ही इंग्रजी भाषा आणि द्या टाकून कचऱ्याच्या पेटीत, द्या टाकून डस्टबिनमध्ये. असं आम्ही मुद्दाम म्हणलं नाही, कारण डस्टबिन हा इंग्रजी शब्द आहे. मराठीत बोलायचं किंवा मातृभाषेत बोलायचं. अशी ही इंग्रजी. करा तिचं उच्चाटन.